हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर शुभ सकाळ फ्रेंड्स. तर आज मी आलेलो बघा शेतावरती. आपली जी मागची मळणीची व्हिडिओ तुम्हाला मी बोललेलो ती करण्यासाठी येणार आलेलो आहे. तर तुम्हाला मागे मी कापणी आणि बांधणी कशी केली जाते ह्या व्हिडिओमधून सांगलेली. तर आज तुम्हाला मी मळणीची व्हिडिओ कशी करणार आहे ते सांगणार आहे. तर बघा एकदम गावाकडची सकाळ बघा एकदम चांगली झालेली आहे. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. तर लवकरच आलेलो आहे मळणी करण्यासाठी, कारण नंतर ऊन होतो म्हणून. तर फ्रेंड्स, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर पण करा विसरू नका. चला तर तुम्हाला दाखवतो की मळणी कशा रीतीने केली जाते ती. हॅलो फ्रेंड्स, बघा मळणीला स्टार्ट झालेली आहे आपली. तर स्टार्टिंगला बघा आपला जो भात उडतो त्यासाठी पूर्ण संपूर्ण बघा ताडपत्रे अंथरून घेतलेली आहे अशा प्रकारे टोटल, म्हणजे जेणेकरून आपला भात उडेल, हा वाया नको जायला, बाहेर राहायला पाहिजे. आणि हा तुम्हाला दिसत असेल हा दोन लाकडं ठेवलेली आहेत मोठी, तिथे दगड पण ठेवू शकतो आपण, त्याला मांड असे बोलतात. त्या मांडचा उपयोग काय तर असं आहे की जो आपला भात असतो पहिला, म्हणजे जे आपला बघा हे आपले पण मागे भारे रचलेले आहेत. तर बघा अशा प्रकारे ह्या मांडवरती आपडला जातो आणि ज्यामुळे जे आपल्या भात कणसाला जे भातं असतात ती सर्व इथे पडून जातात. त्याच्यानंतर हे आहे बघा, हे शिवारा असं बोलतात ह्याला, म्हणजे डिझाईन बघा कशा प्रकारे केलेली आहे ती. चार बघा सपोर्टर आहेत खाली, हा शिवारा असे बोलतात. ह्याच्यावरती नंतर जो आपला राहिलेला धुमाच असतो तो याच्यावरती आपटायचा असतो अशा प्रकारे, म्हणजे जेणेकरून राही पूर्णच भात निघून जातो. बघा मांडे आणि पप्पा पण तेच करतात. मांडीवरती उभ्याला बघा मांड आहे त्याच्यावरती आप हे घेत असेल जोडून घेऊन. बघा एवढा झोडून झालेला आहे. आणि हे साईडला आपला जो भात उडालेला आहे त्याला कणा असे बोलले जाते. दुमान कसा बांधायचा तुम्हाला, म्हणजे हातात कसा घ्यायचा दाखवतो तुम्हाला. बघा हा भारा आहे आपला, हा सोडत आहे हे आपला अरे दादा जो लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे की बांधणी कशी केली जाते ती पण. बघा अशा प्रकारे दुमान बांधून घ्यायचं असतं, रशी घ्यायची आणि असं फिरवायचं आहे,
हा एकच कंपनीचा माल हा बघ.
अशी गाठ मारून, गाठ म्हणजे फक्त फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा आपला जो मांड राहिलेली आहे त्याच्यावरती असा मारायचा, जेणेकरून भात बघू शकता तुम्ही किती उडतोय. आणि राहिलेला भात असतो तो आपल्या शिवारावरती आपटायचा आहे, जेणेकरून जो राहिलेला भात असतो तो पण बघा पूर्ण साईडला निघून जातो.
सूर्य पण उजळलेला आहे बघा एकदम मस्तपैकी. आणि जो नंतर हे ते झोडून झाल्यानंतर राहिलेलं असतं,
या जरा जाम रोंग सोंग चाललाय तुमचा.
राहिलं राहिलेलं बघा ते पेंढा टाकलेला आहे. दाखवतो जवळून जाऊन तुम्हाला. बघा पेंढा टाकलेला आहे. आपला कसा चारा म्हणून यूज केला जातो. त्याच्या गुंड्या बांधल्या जातात नंतर. जे खाली कणसं पडेल ते झाडून वगैरे साईडला करून साईडला करून ठेवायचे आहेत. मग नंतर त्याला आपण जोडणार आहोत ते कणसांना पण, तर त्याच्यामध्ये पण भात असतो म्हणून. हा बघा बंद आहे, आपला पेंड्यानेच बनवलेला असतो. म्हणजे आपला म्हणजे पेंडा निघतो आपला, तिथे ठेवतात त्यांना. तेव्हा त्याने ह्या बघा हे रशी एक टाईपची म्हणजे बंद बोलतात त्याला, ती बांधली जाते म्हणजे बांधण्यासाठी. तुम्हाला मी मागे दाखवलेलं ते बांधणीला ते रशी लावलेली ती. तेव्हा काय बघा जुन्या काळातून हा बा बंद म्हणून यूज केला जातो. हा असे सूर्य पण बघा एकदम मस्त आलेला आहे वरती. सकाळ एकदम गावची. अजून चालू आहे जोडणी. प्रत्येकाने एक एक भारा घेतलेला आहे. टोटल एकवीस भारे आहेत, अजून एवढे भारे बाकी आहेत आपले. आतापर्यंत बघा किती झालेला आहे आपला भात जोडून, दाखवतो तुम्हाला. एकदम जवळनं बघू शकता भात एकदम मस्त झालेला आहे. जोडत आहे बघा. लास्टचे आपले एक सहा सात भारे राहिलेले आहेत. आणि हा बघा जो आपला कणसं पडतात त्यांना आपण कणस असं बोलतो.
पप्पांच्या गारा टाकायचे होते.
आता हे आपण जोडणार आहोत काठीने पूर्ण. तुम्हाला दाखवतो कशा रीते जोडायचे ते पण. बघा भात भरपूर झालेला आहे आपला एकदम. तर थोडा रेस्ट आणि चाय पिण्यासाठी बघा शेतकरी आमचे आलेले आहेत नवीन, विनायक घाग, काही नवीन शेतकरी बघा येऊन बसलेले आहेत.
नवीन शेतकरी.
टी टाईम झालेला आहे आणि पाणी पिऊन घेणार आहोत. आणि हे आमचे जिमचे प्लेअर एकदम पहिले पैलवान होते.
चालतं चालतं, काय नाही होत.
बारा बारा अंडी एका टायमाला खायचे, पण ते आता अंडी संपलेले आहेत, त्याच्यामुळे आता चाय पितात.
कोंबडी रोगानच मेलेली आहे.
<laughs> कोंबडी रोगात मेली. बिस्किट आणले आहेत, या तुम्ही पण चाय पियाला.
आराम करून झालेला एकदम. म्हणजे वापस विनायक घाग मुंबईवरनं बोलवले आहेत त्यांना झोडायला. हाफ पॅन्टवरती बघा शेतकरी आलेले आहे. ते आपले लास्ट राहिलेले आहेत भारे.
त्या भांडायला लागेल.
त्याच्यानंतर तुम्हाला आपले जे याच्यानंतर सर्व आपला भात आहे तो वारवणार आहोत, तुम्हाला दाखवेनच ते कसं करतात ते पण. बघा चालू आहे अजून, झाले थोडेसे भारे. आणि विनायक जोर जोरात मारत आहे, अजून जोरात मार.
बाबा सांगा त्यांना.
पप्पा आता झो जोडतात, दाखव तुम्हाला कशा प्रकारे जोडतात जवळ. अण्णा पण आहेत.
ह्या मांडवरती घाण होत असली तर असा आयंडा मारायचा असतो, मांड साफ ठेवायची असते, जेणेकरून हरवायला त्रास झाला नाही पाहिजे,
जे आपले कणसं पडतात ते भात वारवताना कसं सांगत होते पप्पा, कारण ती आपले जेव्हा भात वारवणार आपण तेव्हा म्हणजे ही कणसं कशी जो आपला पेंट आहे तो मध्ये देणार, त्यासाठी बघा अशा प्रकारे जोडल्यानंतर साईडला करतात ते.
हात वारवायला त्रास नाही झाला पाहिजे.
दादा बघा झाडून काढत आहे, जे आपले कणसं पडलेली असतात ती जोडण्यासाठी बघा अशा प्रकारे सर्व झाडून एका साईडला घेऊन जाणार, मग नंतर ती कणसं जोडतो.
हा
लास्ट भार आहे आपला तो, तर आता मळणी जोडून झालेली आहे. तर आपण पूर्ण आता भात भारवणार आहोत, ते तुम्हाला दाखवेनच या व्हिडिओमधनं कसं भारवणार ते. लास्ट लास्ट रुमान आहे आता, पण भात दे भात दे म्हणून बघा ओरडत आहे.
नको, दहा कोणत्या झाल्या ठिकार झाल्या.
अरे आजची मळणी लास्ट संपलेली आहे.
लंच लास्ट आहे,
देवाचं नाव घ्यायचं नाही पण.
भात दे देवा भात दे.
ए झाडू कुठे आहे?
काय आहे माझ्याकडं?
दे इकडं.
झालेली आहे
पूर्वजांपासून अशा प्रकारे मळणी काढली जाते. या आता नवीन पद्धत निघाली जी म्हणजे ट्रॅक्टर मशिनीच्या द्वारे मळणी जोडली जाते, परंतु आम्ही अजूनपर्यंत
मशीनवरची
पारंपरिक.
वडील पारंपरिक पद्धतीनेच मळणी झोडतोय.
मळणी संपली अशी जाहीर करतो.
म्हणजे मळणी संपलेली आहे. त्यांना काढत आहे बघा तो आपण मांड जी मांडलेली ती मळणी जोडून झालेली आहे. आता एकत्र करणार आहोत ताडपत्रीने आपण सर्व. बघा सर्व प्रकारे एवढं आपला पडलेले होते का भाताची कशी कणसं बघा दादा ते तन जी कणसं पडली ती तणच जोडण्यासाठी साईडला करतोय पूर्ण.
हा तलवा.
हा तो आपण तलवा अंतरलेला तो काढत आहोत, जो बांधणीला तुम्हाला दाखवला.
अरे सारे सारे
हे बघा इथे धव पडलेलं एकदम.
अरे असंच
सर्व ताडपत्री आपली बाकीची काढून झाली ते भात बघा एकत्र केलेलं आहे पूर्ण.
अरे चुपा आहे बघ.
आता भात वा वारवणार ते कशा प्रकारे भात वारवायचा ते तुम्हाला दाखवतो. बघा हवा कमी आहे जरा, जेणेकरून आपला जो तूस असतो तो हवेने उडून जातो असं साईडला. नारळ आहे आपला इकडे ठेवलेला आता
अरे मी ह्या बाजूला होतो, तू त्या बाजूला होतो.
दोन भात हे करणार आणि बाकी जण बघा ते जो सूप आहे त्याने असा प हवा मारणार, जेणेकरून की बघा साईडला जो भात असतो ह्याच्यामध्ये तांदूळ असतात, फक्त कणसं असतात ते बघा अशी अशा टाईपची.
नाही इकडं नाही सुरुवात करा, डायरेक्ट लावा. हे बाजू हे बाजूला आता मी हे कर ना, हे कर ना सुरुवात कर.
त्याच्यामुळे चालू आहे भात भरणं. दादा सूप भरून देते आणि सूप भरून देते अशा प्रकारे. एवढा भात भरून झालेला आहे. बघा कसा एकदम चांगल्या रीतीने बघा मांडून ठेवलेलं आहे. याला मांड असे बोलतात. बघा आता भात भरायचा आहे, त्याच्या आधी देवाला देवाला बघा अगरबत्ती आणि फुलं होते.
देवाला अगरबत्ती करतो.
त्यानंतर आपण भात भरायला घेणार आहोत. जो आपण भात वारवला आहे तो भात वारवून झालेला आहे, त्याला आपण अगरबत्ती फिरवणार आहोत. साईडला अशी लावून द्यायची अगरबत्ती आपल्या. भात भरायला आता स्टार्ट केलेलं आहे गोणीमध्ये. आता बघूया किती गोणी होतात त्या. घमेलाने भरत आहोत. अशा प्रकारे गोण भरून घ्यायचे पूर्ण. गोण भरून झालेले आहे पूर्ण, सॉरी भरून झालेले आहे पूर्ण. आता अण्णा बांधत आहे. कशा रीतीने बांधायचं ते पण तुम्हाला दाखवतो.
बस ना खाली
शेतकऱ्याची बघा वर्षाची मेहनत घरी घेऊन जाताना त्याला भरपूर आनंद होतो, कारण भरपूर सारा भात झालेला आहे आपला. कशा रीतीने बांधायचं कशा रीतीने बांधायचं दाखवतो तुम्हाला.
बांधून झालेली आहे गोण. आता बाकीचा पण आपण भात भरून घेणार आहोत पूर्ण. दुसरा पण भात पाच गोणी बघा बांधून झालेले आहेत. सहावी चालू आहे आणि हिला पण बांधत आहेत अजून.
इकडे जरा.
पप्पा भात भरतायत.
कमी दिसायला कमी झाला.
सहा गुंती झाली, सहावी.
लवंग आहेत ना,
आता सर्व बघा आपलं ताडपत्री पण उतरून झालेलं आहे, भात पण जोडून झालेला आहे. तर भरलेला भात आपला घरी घेऊन जात आहोत. तर आता दादा बघा पप्पा गोणी ओलून देत आहेत वरती, म्हणजे उचलून देतात आहे डोक्यावरती.
ठीक आहे, कुठली पण घेतलीस तरी सेम, काहीच फरक नाही. तुझी टोपी काय झाली?
अशी उचलून घेतात आहे गोणी.
करता कशाला तुम्ही? तुम्हीच सोडलीत.
आपला भात बघा सर्व घेऊन गेलेले आहेत. आपला जो आपण नारळ मांडलेला मानपानाचा तो फोडत आहे पप्पा घरी जायच्या टायमाला.
महादेवाचा.
महादेवाचा नारळ आहे, नारळ फोडून झालेला आहे. तर आपला आई भाकरी पण घेऊन आलेली आहे. तर आपण भाकरी खाणार आहोत, नंतर घरी जाणार आहोत. जो भात आपण भरून झालेला आहे तो घेऊन. भाकरी वाढायला स्टार्ट केलेली आहे आईने. बघूया आज भाकरीमध्ये काय काय. सर्वजण भाकरी खायला पण बसलेले आहेत.
आज सगळ्यांचे उपवास असल्यामुळे.
उपवास आहे आज सर्वांचा.
हा सर्वांचाच आहे.
आता भाजी बिरडा
कोबीची भाजी स्पेशल.
कोबीची भाजी स्पेशल.
अजून एक भाकरी घे.
तर फ्रेंड्स तुम्ही पण या भाकरी खायला, तर आम्ही पण खाऊन घेतोय.
बस बस बस. उपवास आहे की काय?
तर फ्रेंड्स मळणी जोडून झालेली आहे. तर आता भाकरी पण खाऊन झालेली आहे आमची. तर आता जो आपण मळणीमध्ये जो भात आपण निघालेला आपला एक आठ ते नऊ गुणी झालेला आहे, ते आपण आता घरी घेऊन जाणार आहोत. तर आजची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपली व्हिडिओ आवडली असेल तर शेअर पण करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करून पण घ्या. आणि फ्रेंड्स आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हा फ्रेंड बाय बाय.